नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या, याला गतहरी अमावस्या अशा विविध नावांनी ओळखलं जाणार जातं. सगळ्यात मोठी अमावस्या येत्या चोवीस जुलैला आहे. आता अमावस्या कधी लागणार आहे तर बघा, तेवीस तारखेच्या उत्तर रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी लागणार, चोवीस तारखेला रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांना संपणार आहे. थोडक्यात काही संपूर्ण दिवस चोवीस तारखेला आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे. आणि योगायोग इतका सुंदर आहे की यावर्षीचा पहिला गुरुपुष्यामृत योग हा चोवीस तारखेला आलेला आहे. म्हणजे दर्श अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, त्याच्याबरोबरच गुरुवार हे गुरुपुष्यामृत नक्षत्र योग साजरी करत असतो आणि दोन हजार पंचवीसचा हा पहिला योग आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमावस्यानिमित्त आपल्या घरात काय सेवा करायची आहेत, काय छोटे मोठे उपाय सेवा करायची आहे याच्याबद्दलची माहिती जाणून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. या दिवसाची सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे? सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात मीठ व चिमूटभर हळद टाकून स्नान करा. गुरुवार व गुरुपुष्यामृत असल्यामुळं या दिवशी पिवळे वस्त्र आवर्जून घालावं. नंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना ओम ग्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्याला अर्घ देत असताना ते पाणी आहे ते आपल्याला तुम्हाला कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. दुसरं म्हणजे गुरुवार असल्यामुळं आपण तुळशीला कच्चं दूध व पाणी एकत्र करून अर्पण करावं. कच्चं दूध म्हणजेच काय, न तापवलेलं दूध. नंतर तुळशीची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा लावून तुम्हाला सेवा करायची आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा एकादशी असो, या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना फार महत्त्व आहे. त्यामुळे या दिवसाची सुरुवात आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गुरुवारी आपल्याला आपल्या घराची झाडझूड फरशी करायची नसते, पण बघा या दिवशी दर्श अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार आहे, तर घरातील स्वच्छता तुम्ही करावी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई, आम्ही ही स्वच्छता आदल्या दिवशी करून ठेवली तर चालेल का? तर होय, काही हरकत नाही, पण गुरुवार असल्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातल्या ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते बंद घड्याळ असो किंवा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल सामान असेल तर ते घराबाहेर काढायचं आहे. जर चांगलं असेल तर अर्थात ते तुम्हाला नीट करून घ्यायचं आहे. त्याच्यात बरोबर जेव्हा आपण फरशी पुसतो त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि खडं मीठ टाकायचं आहे आणि यानं आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. बघा, गुरुवार आहे आणि मग मी तुम्हाला जसं सांगितलं की गुरुवारी फरशी पुसत नाहीत, पण या दिवशी अमावस्या असल्यामुळं या पाण्यानं तुम्हाला फरशी पुसायची आहे. आणि अर्थात जर तुमच्याकडे चारचाकी गाडी, दोन चाकी गाडी असेल तर अर्थात तुम्हाला त्याच्यासारखंच पाणी करायचं आहे आणि तुम्हाला त्याने त्या पाण्याने गाडीसुद्धा धुवायची आहे. म्हणजे तुम्ही जी गाडी धुत असणार तेव्हा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद आणि हे सर्व एकत्र करून मग ती तुम्हाला गाडी धुवायची आहे.
आता त्याच्यानंतर मुख्य दरवाजा. गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा सुद्धा स्वच्छ करायचा आहे. पुष्य नक्षत्र असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा होणारच आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरालाही आपल्यालाही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. ही एक सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. नंतर उंबरठ्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढा, स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा नक्की टाका. तसंच मुख्य दरवाजात एक दिवा आवर्जून लावावा. उंबरठा फुलांनी सजवा. जर तुम्हाला आंब्याची पानं भेटली तर आंब्याचं तोरण लावा. तसंच दारामध्ये गोपद्य स्वस्तिक काढा आणि रांगोळी आवर्जून काढा. यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देव स्वच्छ करायचे आहेत. देव तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे. बऱ्याच घरात पारायण, व्रतवैकल्य, उपासना, रुद्राभिषेक बऱ्याच काही सेवा केल्या जाणार आहेत. तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहेत. तसे देवाराही स्वच्छ करा. तसंच पूर्ण घरातील साफसफाई वगैरे आदल्या दिवशी करून घ्या किंवा त्या दिवशी करा. किचन, ओटा, गॅस हे सगळं स्वच्छ करून घ्यावं. किचनची या दिवशी म्हणजेच त्याची पूजा करा. तिथे एक स्वस्तिक काढा, हळदी कुंकू वाहून पूजा करावी. गुरुपुष्यामृत योग तसंच अमावस्या व दिव्यांच्या अमावस्या हे सर्व एकत्र गुरुवारी आल्यामुळे आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा या दिवशी झाल्या पाहिजेत. तर या दिवशी कुंकुमार्चन तर घरात केलंच पाहिजे. कुंकुमार्चन तुमच्या घरात झालंच पाहिजे, अगदी तुमच्याकडे श्रीयंत्र असो किंवा नसो. दिव्याची पूजा सकाळी ही पूजा तुम्ही दिव्यांची करू शकता, संध्याकाळीही तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. काही ठिकाणी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून लगेच दिव्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे जेव्हा अंधार होतो तेव्हा ही दिव्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जसं आहे तसं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा, आषाढी अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ करून घासून पुसून स्वच्छ केले जातात. हे सर्व दिवे प्रज्वलित सुद्धा केले जातात. आपल्या देवघरात, देवासमोर, आपल्या दाराच्या द घराच्या दारासमोर, वास्तूच्या सर्व कोपऱ्यांमध्ये तुळस असेल तर तुळशीजवळ असे एक घराच्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी हे स्वच्छ केलेले दिवे लावले जातात. तसेच या दिवशी आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांना सुद्धा या दिव्यांनी औक्षण करून ओवाळलं जातं. त्यांच्या उदंड व आरोग्यमयी यशस्वी आयुष्यासाठी प्रार्थना करून या आपल्या कुलदीपकाला म्हणजेच आपल्या मुलांना दिव्याने औक्षण केलं जातं. मंडळी, आपल्या मुलांना या निमित्तानं औक्षण करतेवेळी रामरक्षा स्तोत्र म्हणून औक्षण केल्यास अजून उत्तम राहील, कारण रामरक्षा स्तोत्र म्हणजे आपल्यासाठी शरीराचं एक रक्षा कवच आहे, अशा पद्धतीनं ते रचलेलं आहे. यामध्ये सर्व शरीराच्या विविध अंगांचं संरक्षण करण्याविषयी मंत्र आलेले आहेत, जे अत्यंत प्रभावी मंत्र आहेत. या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने सुद्धा एक दिवा लावला जातो. काही जण आपल्या पितरांचा तर्पण विधी सुद्धा या दिवशी करतात. कारण धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ अमावस्येला आपले पितर आपल्या लोकांना भेटण्यासाठी या भूलोकाकडे यायला निघतात. भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षात आपल्या इष्टस्वकीयांकडून पूजा स्वीकारून सर्व पितरी अमावस्येला परत आपल्या पितृलोकांमध्ये जातात. त्यामुळे या आषाढी अमावस्येला पितरांचं सुद्धा स्मरण केलं जातं व त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. आता या दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी तसंच गुरुपुष्यामृत योग आलेल्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात? तर पहिली सेवा म्हणजे नवनाथ ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं पठण श्रवण आपण अवश्य करावं. तसंच गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्याय असतील याचं सुद्धा पठण करू शकता. तर या ज्या सर्व आध्यात्मिक सेवा आहेत, साधना आहेत, गुरुपुष्यामृत योगावरती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण या सेवा अवश्य कराव्यात. माता लक्ष्मीची सुद्धा जी काही सेवा आहे, मग ती कुंकुमार्चन असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा स्तोत्र असेल किंवा तुम्ही श्रवण करू शकता हे स्तोत्र किंवा पठण करू शकता. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र अगदी तुम्हाला जसं शक्य होईल एकदा एकदा म्हणा, तीनदा म्हणा, जशी तुमची मर्जी. गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय असेल, अठरावा गुरुचरित्रातील अध्याय असेल, घोरकष्ट स्तोत्र असेल, खूप सुंदर आणि खूप दिव्य अनुभव देणार आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी काही सेवा नाही करणं शक्य होत तर तुम्ही प्रवासात करू शकता. ट्रॅव्हल करत आहात, तुम्ही स्वयंपाक करत आहात, घरातली भांडी फरशी करत असताना सुद्धा हे सगळे मंत्र तुम्ही पठण करू शकता. ललित सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता. थोडक्यात काय, सेवा पठण करा, काही सेवा श्रवण करा. गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने करण्याची लक्ष्मी प्राप्तीची एक साधी सोपा सोपी सेवा सांगणार आहे. ती इतकी साधी सोपी आहे की आपल्यापैकी प्रत्येकजण अगदी सहजपणे करू शकेल. तर ऐका, आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी एक स्वच्छ निरंजन घ्या, त्यामध्ये तुपाची एक फुलवात लावा. निरंजन जर चांदीचं असेल तर अतिउत्तम, कारण या सेवेसाठी चांदी या धातूला मान आहे. जर चांदीचं निरंजन नसेल तुमच्याकडे तर ज्या धातूचं निरंजन किंवा पंती असेल यापैकी काही एक घेऊन त्यामध्ये तुपाची फुलवात लावायची. चिमटीत बसेल एवढी हळद त्या वातीवर टाका. वात प्रज्वलित करून निरंजन किंवा दिवा देवाऱ्यातील बाळकृष्णाला ओवाळून लगेचच तुळशीमध्ये लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र म्हणून तुळशी मातेला नमस्कार करा. यामुळं घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी नांदते. या दिवशी दीप अमावस्या आहे, लक्ष्मीकारक योग आहे. माता लक्ष्मीच्या सेवा आपण अवश्य कराव्यात. यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मी बीज मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण अवश्य करावं. गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी बीज मंत्राचं पठण करा. माता लक्ष्मीचं आवडतं स्तोत्र महालक्ष्मी अष्टकम पाच सात नऊ वेळा पठण करू शकता. तसंच यावेळा आपण संकल्पयुक्त सुद्धा सेवा करू शकता. आपल्याला जर वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, माता लक्ष्मीला विनंती करायची, संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्या, हळद कुंकू त्यामध्ये टाकायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी, माझी सेवा स्वीकारावी असा संकल्प करायचा. विनंती करायची माता लक्ष्मीला करायची की हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या आणि मग आपण अशा पद्धतीने देखील गुरुपुष्यामृत योगावरती संकल्पयुक्त सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकाचं पाठ करावं, त्यानंतर श्रीसुक्ताचं अकरा पाठ अवश्य करावे. आपल्या जीवनामधील कुठलीही अडचण असू द्या, आर्थिक संकट असेल, एखादा आजार असेल, त्यानंतर नोकरी, व्यवसाय, करिअर, कुठलीही समस्या असेल, व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ती करावी. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे की व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान ज्यांना करायचं असेल त्यांनी गुरुपुष्यामृत योगावरती या सेवेला सुरुवात करावी. आपल्याला या सेवेतून नक्की चांगला अनुभव होईल. आपली एखादी मनोकामना असेल नक्की पूर्ण होईल. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असते असं म्हणतात. म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती भगवान विष्णूंची सेवा आपण अवश्य करावी. यामध्ये प्रामुख्याने श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचा एक वेळा पठण करावं, आपण अवश्य करा. तीन वेळा एकवीस वेळा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करावं. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती आपले गुरु स्वामी महाराज यांची सेवा अवश्य करावी. स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे. तसेच एकवीस अध्याय जे आहेत ते सुद्धा आपण वाचायचे आहेत. तारक मंत्राचं पठण करू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती या मूर्तीची आपल्या देवघरामध्ये स्थापना करावी आणि विधिवत स्थापना करू शकतो आपण स्वामी समर्थांच्या मूर्तीची. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा नाथ महाराजांचा जो शाबरी मंत्र आहे या मंत्राचं देखील आपण गुरुपुष्यामृत योगावरती पठण करू शकता. नवनाथ भक्तिसागर या ग्रंथातील चाळीसावा अध्याय आपण गुरुपुष्यामृत योगावरती पठण करू शकता. हा अध्याय व्यावहारिक अडचण असू द्या, प्रापंचिक अडचण असू द्या किंवा या अध्यायाचं नियमित पठणाने तुमच्या सर्व समस्या सुटण्यास मार्ग मिळेल. बघा, कितीही सेवा केली तर आर्थिक अडचणी दूर होत नाहीत किंवा पैशांची आवक वाढत नाही. अशा सर्वांनी या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये श्रीयंत्र अवश्य स्थापित करा. श्रीयंत्र ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्र जर आपण आपल्या घरात देवघरामध्ये स्थापन केलं, ते पण जर आपण गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केलं किंवा त्या दिवशी स्थापन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर पैशाची चणचण कधीच भासणार नाही. तसंच या दिवशी कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. ही लक्ष्मीची सेवा आपल्याला नक्की करायची आहे. यानंतर दक्षिणावर्ती शंखाची या दिवशी पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती शंखाची गुरुपुष्यामृत आणि अमावस्येच्या दिवशी पूजा केल्यामुळं भगवान विष्णू माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. कुठे काही पैसे अडकले असतील, कर्ज वगैरे झालं असेल तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतो.
तर त्यामुळं तुम्ही नक्की या गोष्टी करा. गाईला चारा, माशांना पिठाचे गोळे, कावळ्याला दहीभात, मुंग्यांना पीठ साखर ठेवा. या सोप्या सेवा आपल्याला बरंच काही देऊन जातात. यामुळं पितृदोष देखील खूप कमी होतो. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या या दिवशी दिव्यांची पूजा तर केलीच जाते, पण तुम्हाला पितृदोष आहे, खूप त्रास होत असेल, कर्जमुक्ती हवी आहे, तुमची आर्थिक परिस्थिती काही केल्या सुधारत नाही आहे, तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, संकट आहेत, कष्ट आहे, कष्ट करताय पण नशिबाची साथ मिळत नाही आहे, मेहनतीचा योग्य तो मोबदला मिळत नाही, तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं उडदाचं पीठ असेल किंवा त्यामध्ये थोडासा गूळ आणि पाणी टाकून ते घट्टसर मळून घेऊन त्याचे छोटे छोटे एकशे आठ गोळे तयार करायचे आहेत. हा उपाय करत असताना तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात हे तुमच्या मनामध्ये ठेवायचं आहे. जसं की मी कर्जमुक्तीसाठी करणार आहे किंवा अडचणी दूर होण्यासाठी करत आहे किंवा पितृशांतीसाठी, हे मनामध्ये ठेवून ही माझी समस्या दूर व्हावी अशी मनोकामना बोलत बोलत एकशे आठ गोळे तयार करा आणि तुमच्या घराच्या कुठेही आजूबाजूला जिथे वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये हे मासे असतात ना, त्या माशांना खायला घाला. याने खूप चांगला फरक जा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.